वडनेरभैरव येथील जवान सचिन सुरेश सूर्यवंशी यांना पश्चिम बंगाल सीमेवर कर्तव्य बजावत असताना वीरमरण आले. सोमवारी सकाळी त्यांचे पार्थिव वडनेरभैरव येथे गावी आणून शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पार्थिव रविवारी ओझर विमानतळावर आणण्यात आला. या ठिकाणी लष्करी जवान, बीएसएफचे जवान, नाशिक ग्रामीण पोलीस सैनिकांनी मानवंदना केली. सोमवारी अंत्यसंस्कारला होणाऱ्या गर्दीचा विचार करून नेत्रवती नदीतीरी मोकळ्या जागेत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आहेर, प्रांत अधिकारी कैलास कडलक, तहसीलदार मंदार कुलकर्णी, माजी आमदार उत्तम बाबा भालेराव, सरपंच रावसाहेब भालेराव व मान्यवरांनी आदरांजली अर्पण केली. गावातून सचिन सूर्यवंशी यांचे पार्थिव शिरवाडे फाटा येथून वडनेरभैरव गावाकडे अंत्यविधीसाठी नेण्यात आला. यावेळी वीर जवान सचिन सूर्यवंशी अमर रहे, भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमला.
सूर्यवंशी अं, याचं जे दुःखद निधन झालेलं आहे, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात प्रशासनाच्या वतीनं आम्ही सहभागी आहोत आणि जी काही प्रशासकीय कार्यवाही पुढील आवश्यक असेल त्याला आमच्या प्रशासनाचं संपूर्ण सहकार्य राहील. वीर जवान अमर राहील. धन्यवाद.
एक अत्यंत सोज्वळ असं कुटुंब, त्यांचे बंधू हे पोलिसामध्ये नोकरी करतात, त्यांची पण दशकापेक्षा जास्तची आपल्या देशाची सेवा झालेली आहे. पत्नी, एक लहान मुलगा, मुलगी असं हे कुटुंब अचानकपणे त्याच्यावर काळाचा घाळा झाला. आपल्या सर्व वडनेर आणि परिसरामधनं यांना मोठ्या प्रमाणामध्ये आपण निरोप देण्यासाठी आलोय. शहीद सचिन सूर्यवंशी यांना आपल्या चांदवड देवळा विधानसभातल्या प्रत्येक नागरिकाकडनं मी मानवंदना अर्पण करतो. त्यांना साजेसं असं आपल्या वडनेरला अभिमान वाटेल असं आपल्या सर्वांच्या वतीने तिथे एक स्मारक व्हावं अशी पण अपेक्षा बाळगतो आणि पुनश्च एकदा यांना आपल्या सर्वांच्या वतीने मी मानवंदना बाळगतो.
चांदवड तालुक्याच्या वतीने त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याचं स्मारक ज्या वस्तीवरती त्याचा जन्म झाला त्या वस्तीवरती त्याचं स्मारक गावाच्या वतीने मी घोषित करतो. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांचा सगळ्यांना विचारू पुढे चांगलं स्मारक होईल अशा पद्धतीचं स्मारक आपण इथं उभं करू. त्यानंतर याचा याचा कार्यक्रम याचा कार्यक्रम उद्या सकाळी नऊ वाजता इथं होईल.
महिलांनी सडा रांगोळी काढत वीर जवानाला आदरांजली वाहिली. सचिन यांच्या पश्चात वृद्ध वडील सुरेश सूर्यवंशी, आई शोभाबाई, पत्नी पूनम, पाच वर्षाची मुलगी साची, तीन वर्षाचा मुलगा पार्थ, भाऊ प्रवीण व भाऊजाई असा परिवार आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.